खड्डे खणले का ते गड्डे पडले होते होते का?
हां हां
हा, मग ते गड्डे आपण डिस्पॅच करू शकत नाही ना तेवढे.
हां हां
मग त्याच्यामुळे आपण काय केलं, एवढा तो तीन बाय चार चाळीसचा आपण मीटरचा रोड बनवला.
बरं.
हा, म्हणजे याच्यानंतर गड्डे पडणार नाही.
पण हे पाण्याचा त्रास तर हमेशाचाच आहे ना?
कोणता?
हां.
नाही, जातं ते पाणी. पाण्याचा काही विषय नाही.
नाही का?
ते झालंय, क्लिअर केलं ना आपण.
शिवाजीनगर भुयारी मार्गामध्ये आता म- बऱ्यापैकी वाहतूक कोंडी होत आहे ब- आणि पावसाचं तिथं पाण्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी पाण्याचा जो झरा आहे, पाणी कंटिन्युअस असतं आणि खड्डे पण भरपूर पडलेले आहेत, त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते. ऍक्सिडेंटचं प्रमाण अं, मध्ये एक दोन चार चार दिवसापूर्वी एक ऍक्सिडेंट झाला होता. एका बसने दोन टू व्हीलरला उडवलं होतं आणि तिथं वारंवार वाहनं पण बंद पडतायत अं, ब- चढ असल्यामुळे आणि एकंदरीत ते कसं पाण्यामुळे आहे ना, तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी रेल्वेने जे खड्डे आहेत ते रेल्वेने काम हाती घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी दोन दिवसाचा वेळ मागितला होता आपल्याला, दोन दिवस मागितले होते. शनिवार रविवार ट्रॅफिक कमी असतं भुयारी मार्गातून, त्याच्यामुळे आपण हा शनिवार आणि रविवार त्यांना दोन दिवस दिले. तर आता ते सकाळी प- दहा वाजल्यापासून त्यांनी काम सुरू केले आणि आ- आज होऊन जाईल, आज आणि उद्या दुपारपर्यंत. नंतर मग एक दिवस त्यांना क्युरिंगला लागेल. क्युरिंगला म्हणजे सोमवार प- सकाळी दहा वाजल्यापासून वाहतूक परत सुरू होईल.
नियोजन कसं केलेलं आहे?
नियोजन स- आपण तिकडून बंद केल्यामुळं अं, ते, अं, अं, झालट्या पाटाकडून अं, देवळाली गावातून जे वाहतूक येईल ते गोदावरी टी आणि ज्यांना शहरात जायचं आहे ते संग्रामनगर उड्डाण पूल दर्गा चौकामधून जातील आणि जे सुदगिरणी चौकातून देवा शिवाजीनगरला जाणार होते ते परत दर्गा चौकातून संग्रामनगर उड्डाण पुलावरून बाहेर जाते.
परंतु सर, या वाहतुकीमुळे कुठेतरी संग्रामनगर उड्डाण पुलावर वाहतूक जाम होऊन किंवा नागरिकांना त्रास होऊ शकतो.
नाही, काय त्रास नाही. आपण स- गोदावरी टीला दोन अं, कर्मचारी नेमलेले आहेत, दर्गा चौकात तीन कर्मचारी नेमलेले आहेत, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आपण सिग्नलचा टायमिंग पण वाढवलाय.
वाहनधारकांना काय आवाहन करणार?
आव्हान काय की आ- दोन दिवस थोडासा त्रास सहन करा. सोमवारपासून आपल्याला, कारण का शिवा शिवाजीनगर व- व- उड्डाणपूला भुयारी मार्गात पण काय प्रॉब्लेम आहे ते सोडवणं गरजेचं आहे आपल्याला तिथली वाहतूक सुरळीत करण्यासाठी.